नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर अप्पी आमची कलेक्टर या मालिकेमध्ये काय घडलं? अमोलचा kidnap झाल्यामुळे अर्जुन आणि अप्पीमध्ये वाद होतात. वादावादात अप्पी अर्जुनला गप्प करते आणि बोलते, तू जर मोंटी सातवला पकडलं असतं तर आज हा दिवस पाहायला मिळाला नसता. हे ऐकून अर्जुन थक्क बसतो. त्याला गिल्ट वाटत असतं की मी मोंटी सातवला पकडण्यात नाकाम झालो. तर इकडे अप्पी अचानक असं बोलण्यामुळे अर्जुन दुखावला गेला आहे असं अप्पीला दिसून येतं, म्हणून अप्पी त्याला सॉरी बोलते. तर अर्जुन बोलतो, आता नाही, तुझं बरोबर आहे, मी माझी चूक एक्सेप्ट करतो, मी चुकलो. त्यानंतर अर्जुन बोलतो, मोंटी सातवने माझ्या मुलावर हात टाकला आहे, त्याला आता मी फोडून टाकेल, अशी अर्जुन भाषा करत असतो. इकडे आर्या अमोलचा तपास करत असते. तिला रुपालीचा कॉल येतो आणि रुपाली तिला बोलावून घेते आणि रुपाली तिला सांगते, अमोल kidnap होण्यामागे अमोलचाच प्लॅन आहे अप्पी अर्जुनला एकत्र आणण्याचा. हे ऐकून आर्याला भीती वाटते, पण रुपाली आर्याचे चांगलेच कान भरते आणि तुमचं लग्न लवकरात लवकर झालं पाहिजे, नाहीतर अमोल सापडला तर अर्जुन तुझ्याशी लग्न करणार नाही. हे ऐकल्यावर आर्या पॉझिटिव्ह होते आणि ती तपासाची गती कमी करते. इकडे अर्जुन पोलीस स्टेशनला येतो आणि चिंचुकेला अपडेट विचारतो. चिंचुके अर्जुनला सॉरी बोलतो. मग अर्जुन चिंचुकेवर चिडतो आणि बोलतो, अजून काय लपविलेले आहे चिंचुके तू माझ्यापासून? तर चिंचुके सर्व सांगतो की अमोल कसा त्याच्या बाबाचा स्केच घेऊन पोलीस स्टेशनला आला होता, तो त्याच्या बाबाचा शोध घेत होता, पण मी त्याला घालवून लावले. सगाईच्या दिवशी पण अमोलला कळले होते त्याच्या बाबाबद्दल, पण मी ते होऊ दिले नाही. हे ऐकल्यावर अर्जुन चिंचुकेला वॉर्निंग देतो आणि आता अमोलच्या तपासात हलगर्जी झाली नाही पाहिजे, खरी रिपोर्ट मला पाहिजे. मग अर्जुन आर्या कुठे आहे विचारतो. आर्या काही दिसत नाही आहे. अर्जुन तिला कॉल लावतो, ती काही कॉल उचलत नाही, कारण तिने अमोलचा तपास थांबविलेला असतो. आता हे पाहणं रंजक ठरेल की आर्याचे वागणं तिलाच महागात कसे पडणार आहे. त्यासाठी आमचे व्हिडिओ डेली बघत राहा. धन्यवाद.